सूचना अशा आहे की आपण सत्तावीस तारखेला प्रतिष्ठापना आणि बऱ्याच मंडळांनी गणेश मूर्तीची ऑर्डर जी आहे ऑर्डर दिलेली असेल. तर गणेश मूर्ती जो आहे तो एमएससीबीच्या कर्मचाऱ्यांनी क्लिअर केलं असेल की मूर्तीची उंची ही बारा फुटापेक्षा जास्त नसावी, पंधरा फूट काहीतरी आहे, बरोबर? पंधरा फूट. तर हे करतो की मूर्ती बारा पंधरा फुटाच्या गणेश मूर्ती असावी. आपण मूर्तीची प्रतिष्ठापना करताना मूर्ती बऱ्याच वेळेस शेजारच्या गावातून आणि इतर ठिकाणी ज्या ठिकाणी मूर्ती करायची मूर्ती आणते, तर अशी मूर्ती आणताना आपल्या पहिल्या दिवसाचा जोश आपला सगळ्यांचा आहे असतो आणि त्या जोशामध्ये ज्यावेळेस मूर्ती घेऊन येत असतो आपले कार्यकर्ते बरोबर असतात. बऱ्याच वेळेस असं होतं की वादावादीचे प्रसंग होतात. मूर्ती आणताना ज्या ट्रॉलीमधून मूर्ती आणली जाते, गाडीला कट मारला जातोय, गाडी अडकली, सगळी अर्धा करत असतात. तर संयम ठेवावा कार्यकर्त्यांनी. हा बुद्धिमत्तेच्या देवीचा देवताचा उत्सव आपण साजरा करतो, त्यामुळे आपली मॅच्युरिटी तेवढीच ठेवावी. किरकोळ किरकोळ जे वादवादीचे प्रसंग आहेत ते प्रसंग टाळण्यात यावे. प्रतिष्ठापना झाल्यानंतर आपल्या मंडळाचे जे सदस्य आहेत, मंडळाचे दोन सदस्य कायमस्वरूपी त्या ठिकाणी असावे. म्हणजे दिवसा रात्री दोन्ही वेळेस दोन्ही शिफ्टला. असं नको व्हायला की प्रतिष्ठापना झाली, सगळे सदस्य कंटाळले आणि घरी जाऊन झोपले. त्या मंडळाच्या सदस्याची त्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, तुमचे सदस्य त्या ठिकाणी असले पाहिजे. दुसरं असं की सर्व मंडळ अशा करतो की धर्मदाय आयुक्तांकडे रजिस्टर असेल, बरोबर ना? त्यावेळेस तुम्ही वर्गणीची मागणी करा, ती वर्गणी पावती असेल त्या पावतीवरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल आणि वर्गणीसाठी कुणालाही जबरदस्ती होता कामा नये. स्वइच्छेने जी वर्गणी द्या ती वर्गणी तुम्ही स्वीकारावी. एखादी अशी जर तक्रार जर पोलीस विभागाकडे आली की जबरदस्तीने वर्गणी मागणी केली जाते किंवा धमकावून वर्गणी घेतली जाते, मी गुन्हा दाखल करणार. पोलीस प्रशासन आपलं काम चोख करणार. दुसरं असं की एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी इथे क्लिअर केलं असेल की तुम्हाला या संपूर्ण उत्सव कालावधीमध्ये उत्सव कालावधीमध्ये तात्पुरते मीटरची सोय केली जाते, बरोबर ना? तर सर्व मंडळांनी ते तात्पुरते एमएससीबीचे मीटर घ्यावे, मध्ये मीटर उपलब्ध आहे, बरोबर? प्रत्येकाने अर्ध मीटर उपलब्ध करून घ्यावे. हे एमएससीबी आपल्याला लाईट कनेक्शन देणार आहे, त्या ठिकाणी आपण मंडपामध्ये आणि इतर ठिकाणी लाईट ठेवणार आहे, मंडळाच्या जबाबदारी हे असेल ते असेल, बऱ्याच वेळेस शॉर्ट सर्किट होऊन असे आग लागण्याचे प्रकार घडतात. त्या बाबतीत मंडळांनी काळजी घेणं आवश्यक आहे. दुसरं असं की आपली प्रतिष्ठापना झाली तर ह्या दहा दिवसाच्या काळामध्ये कालावधीमध्ये बऱ्याच वेळेस चुकीच्या गोष्टी घडतात. जसं पत्ते खेळत बसणं, मंडळाच्या ह्याच्याखाली पत्ते खेळत बसणं. नंतर मगाशी जसं मी म्हणलं, बुद्धीच्या ज्योतीचा हा उत्सव आहे आणि या पवित्र दिवसात काही लोक पिऊन ह्याच्यापेक्षा मूर्तीपाशी जाण्याचा प्रकार करतात. तर त्याचं पावित्र्य राखलं जावं, मी आव्हान करेन की त्याचं पावित्र्य राखलं जावं. आणि असे जर पत्ते खेळताना जर चुकली लोक मला सापडली त्या ह्याच्यापाशी गणेशोत्सवाच्या मंडपात किंवा आजूबाजूला, मी त्यांची मिरवणूक दहाव्या दिवसाच्या अगोदर आदल्या दिवशी मी घेणार, काढून टाकणार. आलं लक्षात? कारवाई तर होणार होणार, किंवा देणार, कारवाई देणार. तर अशी कुठल्याही चुकीची गोष्ट त्या संपूर्ण उत्सवाच्या दरम्यान त्या ठिकाणी घडणार नाही. दुसरं असं की बऱ्याच लोकांना या उत्सवाच्या दरम्यान जे साऊंड सिस्टीम आहे त्याचा कालावधी किती आहे, म्हणजे मर्यादा किती आहे, त्या बाबतीत आजपर्यंत माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्याकडून कुठले आदेश प्राप्त झाले नाही. पण पाचव्या सातव्या आणि शेवटच्या दिवशी आपल्याला जो जो आहे रात्रीचा साऊंड सिस्टीम लागण्याचा कालावधी जो आहे तो बारा पर्यंत असतो. ते आदेश आल्यानंतर आपल्याला तो कळण्यात येईल एक्झॅक्ट कुठल्या दिवशी काय आहे, मंडळाच्या सदस्यांना कळवण्यात येईल. त्याचप्रमाणे सर्वांनी जे रजिस्टर ऍप्लिकेशन करून जो परवाना आहे, वीज परवाना घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मिरवणुकीच्या ह्याच्यामध्ये दोन आणि दोन बेस एवढ्या त्यांना परवानगी आहे. टाळ्या वाजवायचे नाही, सिरियसली आम्ही कारवाई करणार आहे. आलं लक्षात? मला वाटत असेल की शेवटच्या दिवशी आम्ही हे करू, दोन टॉपचे चार टॉप करू, चार बेस करू, मी ह्यावेळी सोडणार, शंभर टक्के कारवाई करणार. त्यामुळे सुरुवातीलाच मी जे डॉल्बीला येणार द्या ऑर्डर द्या, ती ऑर्डर त्या पद्धतीने द्या. दुसऱ्या दिवशी डॉल्बी आम्ही त्या शेवटच्या दिवशी तुम्हाला काही डिस्टर्ब करणार नाही, काय त्या ह्याच्यावरती डिस्टर्ब हे असेल पण गुन्हे तर शंभर टक्के दाखल करणार. तुम्हाला माहित आहे की गुन्हा दाखल झाल्यानंतर आहे की खाजगी कंपनीत वॉचमॅन म्हणून जर उभं राहिलं पंधरा टक्के पोलीस कॅरेक्टर व्हेरिफिकेशन तुम्हाला गरज पडते. तर अशी पोलिसांच्या वरती वेळ येऊ नका की त्यामुळे आम्हाला गुन्हे दाखल करायला लागते.
मिरवणुकीच्या संदर्भात ज्या डॉल्बीच्या बाबतीत आहे, डॉल्बी म्हणजे ते साऊंड सिस्टीम लावणार आहे, दोन बेस आणि दोन टॉप. त्या बाबतीत तुम्हाला प्रत्येक मंडळामध्ये आम्ही एक पोलीस कर्मचारी नेमणार आहे. आणि सुरुवातीपासून म्हणजे तुम्ही असं गेल्या वर्षीच्या लोकांच्या चर्चेतून आम्हाला असाही आला की तुम्ही सुरुवातीला एक बारा एक वाजेपर्यंत तुम्ही जो तुम्ही तोपर्यंत लावता आणि परत पुढे मिरवणूक चालू झाली त्यामुळे दोनशे चार, चाराचे सहा परत भिंती त्यावेळेस रक्कम घेणार आहे, कारवाई होणार. सुरुवातीपासून तुम्हाला सांगतोय की पोलिसांच्या बाबतीत वेळ होणार. आपला तिथं होमगार्ड जरी जरी असला तरी पोलिसांनी किंवा होमगार्डनी दिलेला आदेश हा संपूर्ण आपली पोलिसांनी दिलेला, पोलीस दलाने दिलेला आदेश आहे असं मानण्यात यावं. नाहीतर त्याला उगाच तात्पुरता आला ड्युटीवरती किंवा पोलीस बाहेरचा बंदोबस्त आला आणि त्याच्यावरती आगरावी करत बसला किंवा बाकीचा कुठला गोंधळ करत बसला, त्याची कारवाई होईल. गेल्या वर्षीचा जो अकलूजमध्ये जो प्रसंग झाला होता, काय मंडळांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. असे जे अँटी एलिमेंट्स आहेत, अँटी सोशल एलिमेंट्स आहेत, त्याच्यावरती त्यावेळेस खूप बारकाईने आम्ही लक्ष ठेवून आहे. आलं लक्षात? तर अशी चुकीची कुठलीच गोष्ट आपल्याकडून होणार नाही, कायदा बंद होणार, अशी कुठलीच गोष्ट आपल्याकडून होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. त्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये बऱ्याच वेळेस ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप व्हायरल होत असतात चुकीच्या, त्या आपण कुठलाही विचार न करता तो फॉलो करत असतो. तर अशा कुठल्याही चुकीच्या क्लिप्स पुढे फॉरवर्ड होणार नाही याची सर्वस्वी जबाबदारी आपली आहे एक सज्जन नागरिक म्हणून, आणि आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. अशा एखादी चुकीची गोष्ट जर चुकीची क्लिप, ऑडिओ व्हिडिओ क्लिप जर व्हायरल करत असेल किंवा तुमच्याकडे जर आली तर त्याचं तात्काळ पोलिसांना रिपोर्टिंग झालं पाहिजे आणि आपण ते योग्य वेळेत आपल्याला त्याच्यावरती प्रतिबंध करता येईल. आमची सायबर जे सेल आहे त्याच्यावरती लक्ष ठेवून असतंय. समाजात कुठले मेसेज जास्त व्हायरल होतात, कुठल्या ठिकाणी कुठले मेसेज व्हायरल होतात, तर तरी पण आपल्याकडे अशी एखादी चुकून जर क्लिप जर आली तर ते त्या ठिकाणी थांबवली पाहिजे. आलं लक्षात? या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये सुरुवातीच्या तुमचं ज्याप्रमाणे सहकार्य असेल, दहाव्या दिवशी तुम्हाला सहकार्य कसं करायचं ही सर्वस्वी जबाबदारी आमची आहे. पण नऊ नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही जर कायदा जर मोडला तर आम्हाला कायदा दाखवायला लागेल. तर हा उत्सव आपण सर्व समाज बांधवांनी या निमित्ताने साजरा करतो. तसंच या उत्सवादरम्यान जर तुम्ही कुठलं विधायक काम करत जर असाल, जसं रक्तदान शिबिर आयोजित करणं, गोरगरिबांच्या मुलांना पुस्तक वाटप, वह्या वाटप किंवा काही शाळेचे जे आर्थिक मागास घटक आहेत त्यांना मदत करण्यासाठी जर काही चांगली इनिशिएटिव्ह जर असतील तर आपलं पोलीस स्टेशनच्या बरोबर आहे. अशा अशा कुठल्याही कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रित केलं. मी स्वतः आमचे सेकंड ऑफिसर आणि पोलीस दल हजर आहे.
त्याचप्रमाणे प्रमाणे त्यावेळेस ईद ए मिलाद आणि ही जी आहे आपली मिरवणूक सहा तारखेचा विसर्जन हे पुढे पाठीमागे येत असल्यामुळे ईद ए मिलादच्या अनुषंगाने आपल्या नाही, त्या त्या बाबतीत आपण त्या बाबतीत आपल्याला निर्णय घ्यायला लागेल की पाठीमागच्या दोन तीन वर्षापूर्वी असा प्रसंग झाला होता की ईद ए मिलाद आणि विसर्जन लागोपाठ पुढे पाठीमागे असताना त्यावेळेस थोडंसं जे उत्सव साजरा करणाऱ्या मंडळाच्या सदस्यांनी त्यांना थोडंसं सहकार्य केलं. आपण त्यावेळेस त्या पद्धतीने काय नियोजन करता येते का बघूया. हे साजरा करण्याची मुस्लिम बांधवांची सेपरेट मिटिंग घेणार आहे. उद्या परवा दिवशी साहेबांच्या ह्याच्या घेतो. तर त्या अनुषंगाने पण थोडंसं नियोजन करणं आवश्यक आहे. त्या ईद ए मिलादच्या मिरवणुकीचा रूट कुठला आहे आणि आपल्या विसर्जनाचा रूट कुठला आहे. तसंच घाटावरती जे नियोजन आहे, सर्व आम्ही पत्र दिलेले आहे नगरपालिकेला. घाटावरती लाईट, सीसीटीव्ही आणि सेफ्टी रेलिंग असणं आवश्यक आहे. तसंच तुमच्या नगरपालिकेच्या मार्फत सेफ्टी गार्ड तिथे द्यावे, जे सेफ्टी जॅकेट्स असावे त्या बाबतीत एक प्रश्न, कारण का आपला पालखीच्या दरम्यानचा आपल्याला एक इन्सिडेंट घडला पालखीच्या ह्याच्यामध्ये, तर त्या बाबतीत ज्यावेळेस नियोजन गरजेचं असणं आवश्यक होतं ते नव्हते आणि त्यामुळे आपल्याला ते अजून अद्यापर्यंत आपल्याला ते चित्र द्यायला मला माहिती नाही कुठल्या काही आले नाही, म्हणजे आता आली.
माहिती कोण द्या सगळे.
तर या बाबतीत जे विसर्जनाचा आपण रूट बघून घेऊ आज उद्या आपण आपल्या नियोजन काय आहे त्यावेळेस. आणि रेलिंग जे आहे, रेलिंग आणि सेफ्टी हे तिचे अरेंजमेंट करून घ्या. सीसीटीव्ही लावले पाहिजे, लाईट लागली पाहिजे. तर
सीसीटीव्हीचं नियोजन आहे का?
टेम्पररी सीसीटीव्ही
सीसीटीव्ही कॅमेरा.
सीसीटीव्ही लावून घ्या. माझ्या यांच्या सर्व सूचना मी संपवलेल्या आहेत. पोलीस विभागाकडून तुम्हाला काय तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता.